आपण पाहत आहात Kirtivir Live, बहुजनांचा बुलंद आवाज.
विशाल गडावर हिंसाचार करणाऱ्यांवर कारवाई करून निष्पाप लोकांना तात्काळ आर्थिक मदत देण्यात यावी अशी मागणी चाळीसगाव अल्पसंख्याक विकास मंडळ तालुका व शहराच्या वतीने करण्यात आली आहे. मुस्लिम बांधवांच्या वतीने तहसीलदार प्रशांत पाटील, शहर पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांना याबाबत निवेदन देण्यात आले आहे.
चाळीसगाव शहरामध्ये गेल्या दोन दिवसापासून वातावरण खराब आहे आणि महाराष्ट्रामध्ये विशालगड या कोल्हापूर गावामध्ये अत्यंत वाईट घटना घडल्यामुळे अ, गृहमंत्री यांनी दखल घेऊन तात्काळ कारवाई करण्याची आमची समाज बांधवांकडनं विनंती. आम्ही विष्णुरतन डॉक्टर साहेब बाबा बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानच्या कायद्यानुसार आम्ही काम करणारे आहेत, संविधानावर चालणारे लोक आहेत. आणि माझी विनंती आहे समाजकंटकांना, आमच्या चाळीसगाव तालुका शंभर वर्षापर्यंत आजपर्यंत इथे कोणत्या प्रकारचा गालबोट लागलेला नाही. कोणता समाजकंटक याला जर गालबोट लागण्याचा प्रयत्न करत असेल आम्ही त्याला यशस्वी होऊ देणार नाही. माझी मुस्लिम मराठी बांधवांना अशी विनंती आहे, तुमचा व्यक्तिगत राजकारण, व्यक्तिगत भानगड सोडून या विषयाला तुम्ही तोंडावर आणू नका. आणि चाळीसगाव शहर पोलीस प्रशासनाच्या पोलीस प्रशासनाच्या विनंतीला मान देऊन आम्ही शांततेच्या मार्गाने आमचं निवेदन दिलेलं आहे. आणि वेळेवेळेला आमचे संदीप पाटील साहेब, पोलीस ऑफिसर डेप्युटी साहेब यांनी आम्ही सूचना दिलेल्या त्या आरोपींना तात्काळ आणून यांनी कारवाई केली. त्याबद्दल आम्ही अल्पसंख्याक मुस्लिम मंडळ व मी शिवसेना अल्पसंख्याक उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या या वतीने आम्ही यांचा आभार व्यक्त करतो. आणि परत मी सर्व समाज कंटकांना आवाहन करतोय, तुम्ही हे लक्षात घ्या का हे चाळीसगाव तालुका शंभर वर्षाचा इतिहास आहे. पाटणादेवी मुसा कादरी बाबा याचे एक एक आपली संदेश आहे, याला गालबोट लागण्याचं काम करू नका. जो जो कोणी करत असेल त्याला कोणत्याही समाजाचा पुढारी, भाऊ, नातेवाईक, कोणी राजकीय माणूस त्याला पाठबळ देण्याचा प्रयत्न करू नका. आपल्याला आपला तालुका सुफलम सुंदर ठेवायचा असेल तर सर्व हिंदू मुस्लिम बांधवांनी याची दखल घ्यायला पाहिजे. मी एवढी तुम्हाला विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अतिक्रमणमुक्त विशालगड मोहिमेला हिंसक वळण देऊन दंगेखोरांनी मलिक रेहान दर्गा व मस्जिदजवळ जय श्रीरामाच्या घोषणा देत दगडफेक केली. खरं तर पुरोगामी महाराष्ट्रामध्ये ही घटना शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारांना काळीमा फासणारी आहे असं असल्याचं त्यात नमूद करण्यात आलं आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे एकोणसाठ मध्ये विशालगड जिंकून घेतला होता. म्हणजे जवळपास त्रेचाळीस वर्ष मराठ्यांची विशालगडावर सत्ता होती. मात्र त्या काळात छत्रपती शिवाजी राजांनी मलिक रेहान दर्गा व मस्जिद या वस्तूंना मूळ स्वरूपाला धक्का लावला नव्हता, म्हणजे त्या वस्तू असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. सदरील प्रकरणाची चौकशी करून जाळपोळमध्ये झालेल्या नुकसानाची भरपाई तात्काळ महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी द्यावी व संबंधित दंगेखोरांवर कायदेशीर कारवाई करून दंगेखोरांना अटक करण्यात यावी आणि महाराष्ट्रामध्ये कायद्याचे राज्य प्रस्थापित करण्यात यावे असे आशयाचे निवेदन यावेळी देण्यात आले होते. यावेळी अल्पसंख्याक विकास मंडळ तालुका अध्यक्ष मुराद पटेल, सचिव अजीज खाटीक, शहर अध्यक्ष सलमान खान, सचिव वशीम शेख, संघटक फिरोज कादरी, शिवसेना अल्पसंख्याक शहर अध्यक्ष वसीम शेख, चेअरमन बाबा कुरेशी, अलीम शेख, मोठ्या संख्येने मुस्लिम बांधव उपस्थित होते. Kirtivir Live साठी रवींद्र कोष्टी, चाळीसगाव.